नमस्कार, savitas kitchen and Art या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण कर्नाटक राज्यामध्ये मिळणारं गोकाक येथील प्रसिद्ध असं लडगी उंडी म्हणजेच कुरकुरीत बुंदीचा लाडू याचं रेसिपी करणार आहोत. अतिशय टेस्टी आणि हेल्दी हा लाडू प्रकार आहे, कारण इथे आपण साखर न वापरता गूळ वापरणार आहोत. तर चला यासाठी लागणारं साहित्य व कृती बघूया. पाव किलो मी बुंदी घेतला आहे. हे साधं बुंदी आहे, कुरकुरीत बुंदी आहे व पाव किलो गूळ घेतला आहे, गूळ खिसून घेतला आहे. पाव वाटी खोबऱ्याचं कीस घेतला आहे. 3-4 हिरवी विलायची 1 चमचा साखर टाकून पावडर करून घेतला आहे. 1 इंच सुंठ पावडर करून घेतला आहे व येथे 5-6 काजूचे तुकडे घेतले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट घ्या. एवढं सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. हे बुंदी मी स्वीट होममधून आणलेलं आहे, मी घरी नाही केलेलं. जर घरी बुंदी तुम्ही करून घेणार असाल तर 1 ग्लास डाळीच्या पिठामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून नेहमीप्रमाणे तुम्ही बुंदी करून घ्या. कुरकुरीत तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत बुंदी तयार होईल. स्वीट होममधनं आणत असाल तर तुम्ही रायता बुंदी किंवा पाणीपुरीला जे साधी बुंदी वापरली जाते ती बुंदी आहे ही, ती बुंदी मी इथे घेतली आहे. गॅसच्या शेगडीवरती कढई ठेवून घेऊन त्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घेऊया व यामध्ये खिसून घेतलेला गूळ टाकून घेऊन आपण गुळाचा छान पक्का पाक करून घेणार आहोत. सतत चमच्याने हलवत हा पाक आपण करून घेऊया. पाक छान उकळत आहे. आपण टेस्ट करून पाहूया. एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात 1 थेंब गूळ टाकून घेऊया. गूळ आणखीन कडक नाही झालेला, तर आपल्याला गुळाचा पाक एवढा कडक करून घ्यायचा आहे की पाण्यात टाकल्यानंतर तो थेंब कडक झाला पाहिजे, तो एकदम असं कटकन तुटला पाहिजे. तर आणखीन थोडा वेळ ठेवून घेऊन आपला पाक तयार झाला आहे. यामध्ये आपण सुंठ पावडर टाकून घेत आहोत. 1 चमचा खसखस असेल तर तुम्ही खसखस पण टाकून घ्या. विलायची पावडर टाकून घेतला आहे, काजूचे तुकडे टाकून घेतला आहे व आपण पाव वाटी खिसून घेतलेलं खोबरं पण यामध्ये टाकून घेऊया. सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया व आपण घेतलेला बुंदी आपण यामध्ये टाकून घेऊन या पाकात मिक्स करून घेऊया. पाक आपल्याला खूप कच्चा पण नाही ठेवायचा आहे आणि खूप जास्ती कलर चेंज होईल असं पण नाही करून घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये पाकाचा एक थेंब टाकल्यानंतर तो थेंब कडक झाला पाहिजे, म्हणजे आपला पाक तयार आहे. इथे पाकच आपल्याला छान करून घेतला ना तर हा लाडू छान बांधला जाऊन कडक कुरकुरीत तयार होतो.
गॅसची फ्लेम आपण चालूच ठेवली आहे. बुंदी आपण छान पाकामध्ये मिक्स करून घेऊया व पाकात बुंदी पूर्ण मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपण बंद करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण हा बुंदी पाकामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. या स्टेजला तुम्ही गॅसची फ्लेम बंद करून घ्या. मिश्रण मी सतत चमच्याने हलवत मिक्स करून घेणार आहे. थोडंसं थंड होईपर्यंत मी चमच्याने हे मिश्रण सतत हलवत घेऊन खाली उतरून घेऊया. तुम्ही पाहू शकता मिश्रण हळूहळू घट्ट होत आहे. पाक सगळ्या बुंदीला छान असं लागून तयार झालं आहे. तर आपलं हे मिश्रण आता तयार झालं आहे. आपण आणखीन एकदा चमच्याने हलवून घेऊन हे मिश्रण सर्व गोळा करून पाहूया. तुम्ही पाहू शकता हा मिश्रण छान असा गोळा होत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. एक छोटं पातळ असं पॉलिथिन प्लास्टिक घेऊया. त्यामध्ये आपण एक चमचा हे मिश्रण टाकून घेऊन लाडू बांधून घेऊया. हाताने हा लाडू पटकन बांधला जात नाही, तर कॅरी बॅगमध्ये आपण हे घेतल्यानंतर छान असं रोल पीळ करून घेऊन हाताने दाबत हा लाडू छान पक्का असं बांधून घेऊया. छानपैकी मजबूतीनं हा लाडू हाताला कॅरी बॅगमधनं दाबून आपल्याला हा लाडू बांधून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं मी हे लाडू बांधून घेत आहे. यामुळे हे लाडू छान बांधला जातो. तर आपला हा लाडू बांधून तयार आहे. प्लेटमधला लाडू मी हाताने बांधला होता, तुम्ही पाहू शकता तो खुला होत आहे. तर त्याला मी परत पॉलिथिनमध्ये टाकून घेऊन परत एकदा छान असं बांधून घेऊया. अशाच पद्धतीनं आपल्याला हा लाडू छान बांधून घ्यायचा आहे. जर बुंदीचा लाडू खूप थंड झाला असेल, हे मिश्रण खूप थंड झालं असेल, खुला होत असेल, लाडू बांधला जात नसेल, तर परत एकदा तुम्ही हे मिश्रण थोडंसं गॅसवरती ठेवून गरम करून घ्या व गरम करून घेतल्यानंतर परत तुम्ही पटपट हे लाडू बांधून घ्या. अशा पद्धतीनं छान असं ताकदीनं आपल्याला हा लाडू बांधून घ्यायचा आहे. आणि जर बांधलेला लाडू बांधला गेला नसेल आणि खुला झाला असेल तर परत एकदा त्याला दाबून छान बांधून घ्या. हे पहा, हा खुला झाला आहे, तर मी त्याला परत एकदा दाबून छानपैकी परत प्रेस करून बांधून घेते. अशा पद्धतीनं एवढ्या मिश्रणामध्ये 15 ते 16 लाडू तयार झाले आहेत. अतिशय टेस्टी आणि हेल्दी हा लाडू प्रकार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. लवकरच भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.